जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव कसे मिळाले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन, त्यानिमित्ताने विद्यापीठ गेटवर राज्यभरातून अनेक अनुयायी एकत्र येतात आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव औरंगाबादच्या मराठवाडा विद्यापीठाला देण्यासाठी सुमारे सतरा वर्ष आंदोलन झाले. नामांतराचा लढा हा केवळ विद्यापीठाची पाटी बदलणारा नव्हता, तर तो समता, स्वातंत्र्य, बंधुभाव पुढे नेणारा लढा होता. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे नामांतर झाले. तो नामविस्तार दिन चौदा जानेवारी म्हणून मोठ्या उत्साहाने औरंगाबाद येथे साजरा केला जातो. विद्यापीठाचे नामांतर हे केवळ आंदोलन नव्हते, तर त्याला सामाजिक लढ्याचे स्वरूप आले होते. एकोणीसशे बहात्तरला दलित पॅन्थरची स्थापना झाली. गायरान जमिनी मिळाव्यात, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत वाढ व्हावी यासह इतर मागण्यांसाठी दलित पॅन्थरचं आंदोलन सुरू होतं. त्याबरोबरच औरंगाबादच्या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव द्यावे या मागणीनं जोर धरला. एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या मराठवाडा विकास आंदोलनात नामांतराची मागणी झाली. दलित युवक आघाडी ही नामांतराच्या मागणीचा पाठपुरावा करत होती. एकोणीसशे सत्याहत्तरला तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी या मागणीची दखल घेतली. नामांतराचं आश्वासनही दिलं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला महाराष्ट्रात सरकार बदललं. शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली पुलोद सरकार सत्तारूढ झालं होतं. विधान परिषदेत आमदार राजभोज यांनी मराठवाडा विद्यापीठाचे नामांतर करावे अशी मागणी लावून धरली. सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ अशी घोषणा झाली. दलित पॅन्थर नेते प्राध्यापक अरुण कांबळे यांनी या नामविस्तारास विरोध दर्शवला. पॅन्थरला निर्भळ नामांतर हवे होते. रात्रीतून नामांतर विरोधात दंगली सुरू झाल्या. एक दीड वर्ष मराठवाडा धुमसत होता. या आंदोलनात अनेकांनी प्राणाची आहुती दिली. शेवटी एका विद्यापीठाची फाळणी झाली. एकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद तर दुसऱ्याला स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड अशी विस्तारित नावे दिली गेली. तो नामविस्तार दिन चौदा जानेवारी म्हणून मोठ्या उत्साहाने औरंगाबाद येथे म्हणजेच आताचे छत्रपती संभाजीनगर येथे साजरा केला जातो.